दिवंगत मित्राच्या स्मृतिप्रित्यर्थ फुटबॉल स्पर्धेचं आयोजन. अंबरनाथच्या ब्लू स्टार फुटबॉल क्लबचा कौतुकास्पद उपक्रम. अंबरनाथ येथील ऑर्डनन्स इस्टेट्समध्ये असलेल्या ब्लू स्टार फुटबॉल क्लबच्या काही माजी खेळाडूंनी रविवार सात डिसेंबर रोजी बालपणीचे मित्र दिवंगत सुनील रावत, ज्याला पप्पू म्हणूनही ओळखलं जातं, यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक स्मृतिचिन्ह फुटबॉल स्पर्धा आयोजित केली होती. ऑल इंडिया ह्युमन राईट्स असोसिएशनचे गव्हर्नर अजय श्रीनिवास राव चिरिवेला आणि ऑर्डनन्सचे संयुक्त सचिव दीपक जगदाडे यांनी दिवा लावून आणि नारळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन केलं. स्पर्धेचा समारोप मोठ्या उत्साहात आणि प्रेमाने झाला. मैत्रीच्या वातावरणात आयोजित करण्यात आलेली ही स्पर्धा अंबरनाथ येलो संघानं जिंकली. पप्पूचे एक वर्षांपूर्वी अचानक निधन झाले. तो एक सच्चा सज्जन, मदतगार व्यक्ती आणि उत्कृष्ट खेळाडू होता. तीस वर्षांपूर्वी ब्लू स्टार स्पोर्ट्स क्लब या फुटबॉल संघाच्या स्थापनेत त्यानं महत्त्वाची भूमिका बजावली आणि म्हणूनच त्याच्या मित्रांनी त्याच्या आत्म्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि त्यांच्या अंबरनाथ मित्रांसाठी संस्मरणीय बनवण्यासाठी फुटबॉल स्पर्धा आयोजित केली. त्यांचे प्रयत्न शंभर टक्के यशस्वी झाले. टीम सदस्य शिनू पणीकर, सुरेश भंडारी, गणेश बडगू, सुनील पणीकर, प्रवीण वरकिया, जॉय जोसेफ, विनोद नायर, दीपक चिमणखरे, अनु नायर, दिनेश धुरी, नोबी शैलेश, पराग न्यूसन, सुभाष हुसेन, अनिल, वेणू, रमेश आणि विनोद गुप्ता यांनी या यशात योगदान दिलं.
टीम सहभागी खेल रहे हैं, जो कॉम्पिटिटिव लेवल पे खेल रहे हैं. और अभी आपने देखा होगा, इनॉग्रेशन मैच में हम लोगों ने बच्चों को चांस दिया, जो कि यहाँ के उभरते सितारे हैं, उनको भी ग्राउंड पे लाए. दो टीम खेली हैं, अंबरनाथ फुटबॉल का क्लब की टीम और सॉकर फुटबॉल अकेडमी, दोनों टीम खेली हैं. और इस तरीके से शाम में भी शायद हम हमा, हमारी टीम भी उतरेगी खेलने के लिए. This will be a tribute, उसके लिए हम ट्रिब्यूट देने के लिए हम लोग शायद शायद हम लोग शाम में भी हम भी उतरेंगे ऐसे टीम.